beed loksabha मतदारसंघातील मतमोजणी प्रक्रिया बीड शहरातील खंडेश्वरी मंदिर परिसरातील तंत्रनिकेतन महाविद्यालय या ठिकाणी पार पडणार आहे. मतमोजणीच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने तयारी पूर्ण केली असून याच अनुषंगाने तयारीचा आढावा घेण्याकरिता आज बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ-मुंडे यांनी या ठिकाणी भेट दिली. मतमोजणी परिसरामध्ये मतदान प्रक्रियेमध्ये असणाऱ्या व्यक्तीशिवाय दुसरे कोणीही आढळल्यास योग्य ती कारवाई केली जाणार आहे. यासह सोशल मीडियावर सायबर विभागाचे विशेष लक्ष असेल असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
बीड लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आपण 14 काउंटिंग टेबल ठेवलेलं आहे. प्रत्येक काउंटिंग टेबलवर एक काउंटिंग सुपरवायझर, काउंटिंग असिस्टंट आणि मायक्रो ऑब्झर्वर या पद्धतीची रचना आहे. आणि एका फेरीमध्ये 14 पोलिंग बूथ त्या त्या मतदारसंघामध्ये काउंटिंग होणार. तर एकूण लोकसभा मतदारसंघामध्ये एका राऊंडमध्ये 84 पोलिंग बूथची काउंटिंग होतो. प्रत्येक ARO लेवलवर एक एक फेरीच्या मतमोजणी झाल्यानंतर त्या सगळे RO टेबलवर कंपायलेशन होतो, मग राऊंडचे डिक्लेरेशन RO लेवलवर होतो. तसेच पोस्टल बॅलेटचे काउंटिंग सकाळी 8 वाजता शार्प सुरू होणार आहे. पोस्टल बॅलेटमध्ये जे आपण प्रशासनाच्या मार्फत होम वोटिंग आणि फॅसिलिटेशन सेंटरमधलं जे मतदान आहे आणि तसेच ETPBS service वोटर्सची जे पोस्टल मतपत्रिका आहे त्याची मतमोजणी आधी 8 वाजता सुरू होते आणि थोड्या वेळानंतर मग मशीनचे काउंटिंग त्या त्या मतदारसंघामध्ये AROच्या कंट्रोलमध्ये ते मोजणी सुरू होते.
तर मग साधारणतः इथल्या एका टेबलवर किती वेळात मशीन किती कर्मचारी असतील, किती मशीन्स असतील, याची सगळी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली. हीच व्यवस्था प्रत्येक विधानसभा म्हणजे बीड जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघातील आहे. काय नेमकं ह्याचं नियोजन असणार आहे, किती वेळामध्ये ही मतमोजणी पूर्ण होणार आहे?